हॅलो, नमस्कार. झालं का जेवण आपलं? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. लाईक करा सगळ्यांनी. बाहेर बसलो इथे आम्ही. लाईट नाही, सोमवार आहे ना, लाईट गेली आहे.
सागर दादा नमस्कार. येलकट येलकट जय मला जय शिवराय. संतोष मामा नमस्कार. झालं का जेवण? लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा. ए बस इथं. अरे घरी तू ये, चल तुझ्या इकडं जागेवर बस लवकर. इथे बस बस बस. हाय नमस्कार, मी आलो. नमस्कार नमस्कार सिद्धेश्वर ताई तुमच्याकडे. रुपाली नीट बोल दादी ताई बरं का. ताई आहेस का दादा आहेस ते तुझं तुलाच माहिती आहे, पण नीट बोला सगळ्यांनी. आता एवढ्या लवकर जेवण कोण देत आहे? जेवण कोण देत आहे म्हणजे किती वाजले आता? साडेबारा वाजले की. अरे घरी घरी हो. अगं बाबा घरी ये ना गप.
ती बघ चिऊ बघ, ती बघ, ती बघ वरती बघ, ती बघ दिसली का? कुठे? वरती चढायचं नाही, इथूनच बघ. इथं बस खुर्ची आणि बघ, खुर्ची बस. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ गेली. वरती बघ, वरती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. इथून बघ ना. कुठे आहे म्हणायचं, कुठे आहे, कुठे आहे? ती बघ, ती बघ तिथे, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. बघितलीस का? ती बघ बसली आहे. ती बघ, ही बघ, ही बघ, ती बघ बसली आहे ना. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, खाली गेली. ती बघ, ते बघ आली परत. अरे पुढची कमेंट वाचू नको. जय शिवराम बंधू, जय श्रीराम. पुढची कमेंट वाचू नको. ती बघ बसली का चिमू? शांत बस, चिऊ बस. अगं याच्या पुढची ती त्यांनी मी नमस्कार केला रामभाऊना. हो का ताई? कबड्डी काय करते? बसली आहे. चिऊ एवढीशी आहे. गेली. कबड्डी इथे आहे. हे बघ कबड्डी, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कशा हसते. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ पिल्लू. हाय कर सगळ्यांना, हाय कर.
हाय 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 मिस्टर.
<laughs> नको, बस ना. नाही. नाही आला बाबा. नाही. नाही म्हटलं ना. नाही मामा. देवा देवा. तो काय म्हणते काकी? तू दादा गेला मामा. दादा <laughs> नाही. नाही, वरती उभं नाही राहायचा. ते काय विचारतो? काय विचार? नाही. नाही गेली. हो. <laughs> दादा गेलाय, नंतर जाणार. नंतर. मी पुण्या मी पुण्याला जाणार आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं, सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक होत नाही, बरं झालं लाईक होत नाही तर. स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटपट, सगळ्यांनी जेवण केलं का? कमेंट करा, लाईक करा. आवाज म्यूट करा. अरे पिल्लू मस्ती करते. बसू नको ना इथं, माझ्या पायावर बस, पायावरती बस. पिल्लू मस्ती चालली आहे. बायको बाबा तुझे कुठं गेले बायको आता काय माहिती. बस.
Boom. Boom.
ए मार खाशील.
Boom.
Sorry म्हण.
Sorry.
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 Sorry. Boom.
Sorry म्हणते, सॉरी सॉरी म्हण.
Sorry.
Sorry.
Boom. Boom.
Santosh मामा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Boom.
धन्यवाद संतोष मामा.
Boom. Boom. Boom.
बस ना मग. सॉरी पहिला कानाखाली मारील बातमी बोलती है सॉरी. नाही, समोरच्या काकी आहेत ना, त्यांना म्हणते गप्प बस अशी म्हणते, म्हणून तिला म्हटलं सॉरी बोल.
Sorry.
Sorry sorry
Sorry. Sorry.
it's okay.
Suki.
Sorry sorry mamma sorry.
Sorry.
Sorry म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण,
Sorry.
Sorry. <laughs>
Sorry.
कान कसे पकडायचे दाखव. सॉरी म्हण. कान कान पकड ना.
Sorry. Sorry.
का
Hello.
किती मस्ती करते ग, किती मस्ती करतेस, नीट बस ना. नाही पडणार, नाही पडणार. नको काना पकडायची सवय, सॉरी बोलते बस झालं आहे. <laughs> नको कान पकडायची सवय, सॉरी बोलली बस झालं. किती मस्ती, किती कर. इकडे बघ, इकडे बघ, ते बघ किती मस्ती करतेस तू. हं? अगा मी आता देईन बघ एकच. हा यो टोचलं टोचलं, तुझी बांगडी टोचली पायाला, बांगडी टोचली पायाला. धन्यवाद धन्यवाद संतोष मामा. कपडे बघ कसे घाल. मग सरळ बसलीस की तू. मग खुर्ची बस, खुर्ची पण आहे तुझी, खुर्ची बसा.
चला पटपट लाईक करा भाऊ, ताई, दीदी, अक्का सगळे लाईक करा पटपट. <clears throat> जाऊ दे संतोष मामा, नाही कोणाच्या लाईक करायचे नको करू दे. मी फक्त थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे, जास्त नाही. नको जाऊ नको, माकड आहे आतमध्ये, माकड माकड बसलं. बस. तू बस बस म्हटलं ना. नाही ना, कोण नाही. बंद करूया. यशला गायब का? तू बस बरं खुर्ची नीट बसते का नाही का फटके देऊ?
आजोबा
बडबडी म्हणा, काय बडबड करते काय माहिती, समजत का तुला दीदी माझ्या तर? हो समजतंय की, समजतंय की संतोष मामा इकडे बसले खुर्ची घेऊन हे बघा. बस सरळ इकडे बघ, शांत बस.
मला
तुला ना आवाज बंद मारलाय का? शांत बसायचं.
गलाय.